रामकृष्ण हरी. आम्ही सारे आलो आहोत पुण्यातील वडकी या गावामध्ये. आज आम्ही एकता मित्र मंडळ या गणेशोत्सवाच्या मिरवणूक विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आलेलो आहोत. सारे बालवारकरी आपण पाहू शकता. श्री माऊली बाल संस्कार वारकरी शिक्षण संस्थेतील सारे लहान लेकरं इथं आलेले आहेत. या चिमुकल्यांना आपण नक्की विचारूयात की गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्यांची नक्की आवश्यकता आहे का, आणि आहे तर ती का आहे?
कारण मला असं वाटतं की म्हणजे पारंपरिक वाद्य तर प्रत्येक सणामध्ये, प्रत्येक मिरवणुकीमध्ये असलेच पाहिजे. कारण की आजकालची पिढी जी लयाला जाते, डीजे साऊंड सिस्टीम असले जे लावतात आणि त्याने आपली ध्वनी तर खराब होतेच, म्हणजे वयस्कर व्यक्ती वृद्धांना तर त्रास होतच होतो, परंतु ही जी असली वाईट गाणी आपण लावतो त्यावरती आजकालची जी तरुण पिढीतली मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते गलिच्छ प्रकारे नाचतात, व्यसन करतात. ह्यामुळे आजकालची पिढी आपली लयाला जाते. आणि हे जर न व्हावं असं वाटत असेल तर आपण त्याच्यासाठी पारंपरिक वाद्य आणले पाहिजे. मग त्यामध्ये टाळ, मृदुंग, पखवाज ह्याचा जर जयघोष झाला तर आपल्यामध्ये निश्चित परिवर्तन घडायला फार वेळ लागणार आहे. आणि सर्वांचा वातावरण म्हणजे जे आजकालची आपण गणपती बाप्पांची मिरवणूक असेल, जी दुर्गामातेची मिरवणूक असेल, असे विविध प्रकारच्या मिरवणुकी आहेत, त्यामध्ये जर आपण असे वाद्य ठेवले, असे जर वाद्य लावले तर आपल्यामधली जर भक्ती तिथं वाढणारच आहे आणि आपल्या समाजामध्ये एक चांगला आपल्या भगवंताबद्दलची प्रीती तर वाढणार आहे.
नक्कीच इतकी लहान असणाऱ्या ह्या वैष्णवी माऊली किती गोड बोलता येते. म्हणजे आज येणाऱ्या पिढीबद्दल आपण जर विचार करायला लागलो तर आपल्याला सर्वांना चिंता वाटते की आजकालची पिढी खूप फॉरवर्ड झाली, त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींचं अट्रॅक्शन आहे. परंतु या लहान या चिमुकलीने आता ज्या प्रकारे समाजाला जागा करण्याचा जो संदेश दिला नक्कीच कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर इथं अजून लहान लहान लेकरं आहेत की ते नक्कीच सांगतील की बघा, खरं पाहायला गेलं तर पुण्यासारख्या एका शहरात हे वडकी नावाचं एक गाव आहे आणि खूप उत्कृष्ट असणाऱ्या या गावामध्ये आज पाहायला गेलं विविध मंडळ आहेत. त्या गणेश मंडळामध्ये त्यांची चढाओढ लागलेली असते की मी दोन लाखाचा साऊंड सिस्टीम आणतो, चार लाखाची साऊंड सिस्टीम असतो, आणि त्यातून काय होते तर सगळ्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा द्वेष, ईर्ष्या अशी भावना निर्माण होतात. खरा उत्सवाचा उद्देश बाजूला राहतो आणि तिथे चढाओढ लागते आणि त्यातून काही साध्य होत नाही. या उलट आपल्या युवा पिढीला चुकीच्या व्यसनाधीनतेकडे वळण्याकरिता हे प्रेरित केलं जातं. पण एक आदर्शवत मित्रमंडळ असणारे एकता मित्रमंडळ, त्यांचं खरंच कौतुक की त्यांनी आज या लहान बालवारकऱ्यांना आमंत्रित केले आणि त्यांच्या माध्यमातून विसर्जनाची मिरवणूक होणार आहे. त्याबरोबर एक लहान लेकराला आपण विचारू, तुम्हाला नक्की काय वाटतं या मिरवणुकीबद्दल सांगू शकता की खरंच गरज आहे का पारंपरिक वाद्यांची डीजेला बाजूला ठेवून अशी विसर्जन करण्याची?
आज या वडकीकरांनी आम्हाला आज बोलावलं, कारण की त्यांनी आज डीजे ठेवला असता, त्यांनी आज हलगी ठेवली असती, पण त्यांनी का त्यांना वाटत होतं की वारकरी वारकऱ्यांना आज बोलावलं पाहिजे. वारकऱ्यांना आज या गणपती गणपतीचे विस- विसर्जन आहे विसर्जन आहे त्याबद्दल वारकऱ्यांना बोलावलं पाहिजे, वारकऱ्यांच्या पावले बघितलेलं पाहिजे. तरी त्यांनी आज आप, आप एकता मित्र मंडळाने आज आम्हाला बोलावलं, कारण की एकता मित्र मंडळ हे खूप सुंदर मित्रमंडळ असेल की आमचे शिवा महाराज वारे यांच्या वडिलांनी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि खरंच ते एकता मित्रमंडळाचे पण मनापासून आभार मानतो. तुम्हाला तरी कळलं की जर का डीजे आला असतं शेवटच्या दिवशी तर गणपती बाप्पांनी किती वाईट वाटलं असतं, पण गणपती बाप्पांनी गणपती बाप्पांनी किंवा तुम्ही आज आम्हाला वारकरी नाही तर बोलवलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो.
निश्चितच या लहान लेकराच्या मनामध्ये एकता मित्र मंडळाबद्दल आभाराची भावना आहे आणि असायलाच हवी, कारण त्यांचं कार्य तेवढं उत्कृष्ट आहे.
रामकृष्ण हरी. जर एका गावामध्ये दोन मंडळी असली तर दो दोन मंडळांमध्ये चढाओढ लागते की माझा गणपती जास्त मोठा का तुझा गणपती जास्त मोठा. पण ते कशामुळं, तर ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांचा उत्सव साजरा करतो त्यावेळी आपण डी जे आणतो, स्त्रिया नाचवतो, ऑर्केस्ट्रा ठेवतो, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये असे विचार येतात. पण ज्यावेळी आपण ते न करता गणेश उत्सवामध्ये कीर्तन सेवा, प्रवचन सेवा ठेवतो त्यावेळी लोकांच्या मनामध्ये परिवर्तन घडतं व त्यावेळी त्यांच्या मनामध्ये असे विचार न येता आपण देवाची भक्ती किती चांगल्या पद्धतीने करायची असे विचार येतात. रामकृष्ण.
की आपल्या पारंपरिक गोष्टींना समोर आणायचं, आपल्या धर्माचं रक्षण करण्याकरिता आपण आपल्या लेकरांना पुढं आणायचं, यांना पुढाकार द्यायचा, ते खरंच कौतुकास्पद आहे. आज ही लेकरं सगळी शाळेमध्ये गेली होती, शाळेत जाऊन आता इथं कार्यक्रमाला आलेली आहेत, तरी देखील एकाच्याही चेहऱ्यावर आपल्याला कुठेही आळ दिसत नाही. त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे की आज आम्हाला गण गणरायाच्या या मिरवणुकीमध्ये आमच्या पावल्या, आमच्या माऊली वारकरी यांचा संप्रदायाचा इथं जयघोष करायचा आहे.
पण ह्यातून ह्यांच्यामध्ये भांड भांडणं लागतात की मी जास्त मोठा, मी जास्त मोठा. पण त्यांना ह्याचा विचार नसतो की आपल्यामुळे समाजाला काय प्रभाव पडणार आहे. ते त्यांच्यात धुंदीत असतात की मी जास्त पैसे खर्च केले, मी जास्त पैसे खर्च केले. पण त्यांच्यामुळे जो आपल्या समाजावर प्रभाव पडणार आहे तो खूप वाईट आहे. कारण ते गाण्यांचं आवाज ऐकून किंवा जास्त ध्वनी ऐकून मुलांचे जे मुला मुलांचं तर जाऊ देच, पण वाईट जे वृद्ध लोक असतात, म्हणजे जे चांगले वृद्ध लोक असतात त्यांना सुद्धा त्याचा खूप त्रास होतो, तरी त्यांना ह्याचं भानच नसतं. ते डीजेवाले सुद्धा मुद्दामून जास्त आवाज वाढवतात आणि जे डीजेच्या समोर आपले छोटे छोटे मुलं नसतात त्यांची पिढी ती हरवत चालली आहे. कारण आता ते पिढी आहेत ना, आताचं हे कलियुग आहे, ह्या काळामध्ये आता आताची जी आलेली पिढी आहे ती मोबाईलच्या व्यसनामुळे तर अजून लांब गेली, अजून बिघडत चालली आहे. पण लोकमान्य टिळकांनी ज्याप्रमाणे गणपती उत्सव साजरा करायला लावला होता त्याप्रमाणे आता तेही साजरा करतच नाहीयेत. तर ह्यापासून वाचवण्यासाठी काय केलं पाहिजे आपण, तर गणपती विसर्जनाच्या टायमिंगला आपण जेव्हा मिरवणुका काढतो तर तेव्हा आपण डीजे साऊंड सिस्टीम असं न लावता आपण काय केलं पाहिजे, तर आपण आपल्या पारंपरिक पद्धतीने टाळ, मृदुंग, पखवाज अशा अशा प्रकारे चांगल्या वाद्यांचा गजर करत, आपल्या विठुरायाचा गजर करत, आपल्या सर्व देवांचा, कुठल्याही देवाचा तुमचा जे आवडतं देव आहे तुम्ही त्याचं भजन करा, तुम्ही त्याचं भजन करत नामस्मरण करा. आपण प्रत्येक वाद्यात आपल्याला आपण सर्वांमध्ये देव बघितला पाहिजे आणि गणपती विसर्जनाच्या टायमिंगला आपण देवाची वाद्य देवाची वाद्य काढली पाहिजे आणि टाळ, मृदुंग अशा पखवाज अशा प्रमाणे आपण काय केलं पाहिजे तर त्या विठुरायाचं भजन केलं पाहिजे. राम.
नक्कीच साईराज महाराजांसाठी जोरदार टाळ्या.
अगदी लहान असणारा पाचवी सहावीतला विद्यार्थी एवढा जीवाच्या भावाने आकांताने बोलतोय का तर त्यांनी समाजाबद्दल होणाऱ्या विविध गोष्टींचं आकलन केलेलं आहे. हे सर्वांना माहिती नसतं, सर्वजण आत्मसात करत नाही, पण ज्याला समाजाबद्दल खरी आत्मीयता असते त्यांच्या मनामध्ये अशा गोष्टी येत असतात. महाराज, एवढ्या बालपवयामध्ये तुम्ही एवढे चांगले विचार मनामध्ये धारण केले, नक्की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही देखील तुमच्या अवतीभोवती अशा चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देताल. तर खरंच पुन्हा एकदा मी सर्वांच्या हृदयापासून आभार व्यक्त करतो. पण विशेष आभार म्हणजे एकता तरुण मित्र मंडळाचे की त्यांनी आज इथं या बालवारकऱ्यांना आपली कला सादर करण्याकरता हे व्यासपीठ दिलेले. माहिती आहे की आता तुम्ही ज्या प्रकारे सांगितलं की ते स्त्रियांना नाचवतात, विविध कार्यक्रम आयोजित करतात, त्याच्या पाठीमागचा एकच संदेश असतो की गर्दी जमा व्हायला पाहिजे. इतर मित्र मंडळांना काय वाटतं की आम्ही असे कार्यक्रम ठेवले की गर्दी जमा होईल, पण ती गर्दी कोणत्या भावनेची असते त्याचा पण आपण एकदा विचार करायला हवा. आज इथे ही लेकरं या या छोट्या छोट्या लेकरांच्या माध्यमातून त्यांच्या पावले या रस्त्यांवर खेळल्या जातील. गणरायाला तर आनंद होणारच आहे, पण या या एकता मित्र मंडळाच्या आजूबाजूला राहणाऱ्या सर्व गा ग्रामस्थांना पण त्याचा खूप चांगल्या प्रकारचा चैतन्यमय वातावरणाचा आनंद घेता येणार आहे. तर मी अधिकचा वेळ न घेता आता आपल्या या मिरवणुकीला सुरुवात करणार आहे.